आमटीपासून सुरुवात केली.
जेवण तयार.
दही भात आहे बरं का? काय भागा टॉप, भागा टॉप.
कारण प्रत्येकालाच एकदाच घातल्यावर तो पुन्हा येणार गावात न्यायला आणि अशामुळे गर्दी भरपूर झाली आणि खोळंबा झाला, कारण की एक्स्ट्रा काउंटर नसल्याचं मला जाणवलं. ते एक्स्ट्रा काउंटर जर असतं तर ही गर्दी मात्र नक्की झाली नसती.
आज दुपारी यात्रा आहे, मग सकाळी काय दूध घालायला जाताना इथे या शालन बाबे आहेत, शालन सय्यद नाव आहे. आणि आमची आई जेव्हापासून आमची म्हस येली आहे तेव्हापासून त्यांना एक कप नाही एक ग्लास भरून दूध देते आणि त्याचे आम्ही काही पैसे घेत नाही. आमच्या आईचं मनच मोठं आहे हो. साधारण 3 महिने झाले आम्ही सकाळपर्यंत त्यांना तसं दूध देतोय. आणि पुन्हा दूध घालून येताना दिसला राणा. राणा माझ्या संघाला जिबळ्या चाटत. मग काय आता घरापाशी जायचं, त्याला एक अर्धी चपाती ह्यात बुडवून घालायची आणि आता यात्रेला जायची तयारी आमची चालू झाली. हे बघा गल्लीमध्ये राणाला पाठवून दिलं. आणि आई यात्रेला जाताना सकाळपर्यंत मन्या तिचा पाय सोडायला तयार नव्हता. कसा सोडणार, कारण की मन्याची जेव्हा आई वारली तेव्हा आईनेच आमच्या तिला बोळ्यान दूध पाजून पाजून मोठं केलंय. त्यामुळं आईला कुठं लवकर बाहेर जाऊन देत नाही. चालली बाहेर की पायाला धराय बघतोय. मग काय गाडी चालू केली तर गाडीच्या खालनच निघायला लागला. लवकर गाडी चालू करायच मिळणार. हे बघा इथनं निघाला बघा खालनं. आणि अशा वेळेला वैतागून शेवटी आईने त्याला पकडली आणि अजून छोटा आहे तो, दुसरी मोठी पिल्ले त्याला मारायला नकोत, भाभी मागं बसल्यात म्हणून आईने त्याला उचलून टाकले घरामध्ये. आणि चला म्हणले आपण देवीच्या यात्रेला, आज ओढ्यातल्या देवीची यात्रा आहे, जाऊ. आणि जाताना हे बघा लोक दिसत आहेत, याचा अर्थ यात्रेला जवळच आहे, गावापासून 1.5 किलोमीटर, त्यामुळे बरेच स्त्रिया वगैरे चालत जातात. दुपारची वेळ असते, नवरे वगैरे कामाला गेले असतात, कोण सोडणार. मग मी सुट्टीवर होतो त्यामुळे मी घेऊन निघालो घरच्यांना, मुलं सायकलवरून. ह्या पहा स्त्रिया चालत पुन्हा मंदिराजवळ. आणि मंदिराजवळ इथं गाडी लावायला गेल्यावर हा माणूस म्हटला, अरे गाडी पुढे लाव म्हटला, आम्हाला इथे बिझनेस लावायचा आहे. एक दिवसाच्या यात्रात कसला बिझनेस? तर तो उत्तर भारतीय होता. त्याने लगेच फोन करून आपल्या सहकार्याला बोलवून घेतला, आ भाई आ इधर गाडी लगा. हे उत्तर भारतीयातले बिझनेस करायला किती हुशार. एका दिवसाचाच यात्रा आहे पण तिथे ज्यांनी बिझनेस चालू केला, हे गावातले मित्र आपली मुलं. आणि या ठिकाणी चाललेलो आता आपण यात्रेकडे. आणि चला आता यात्रा कशी कशी घडली आहे पुढे मनोरंजन आहे, पाहत चला.
फुगा फुगा फुगायचं बी आले होते का अजून? फुगा फुगायचा बी आले. अरे आज मंडप पिंड घातला होता ह्या वेळेला प्रसादला, ह्या प्रसादला मंडप घातला की.
प्रसादाला मंडप घातला होता, तो फक्त स्त्रियांसाठी होता, कारण की ऊन भरपूर आहे त्यामुळे स्त्रियांसाठी खास रचना होती. आणि या आजीने देखील मला पैसे देऊ केली, म्हटले जा, म्हटले जातोय तर आमचा बी नारळ आण. आणि हे चाचा जमादार चाचा, त्यांच्याकडे नारळ घेतला आणि यात्रे दिवशी ते तिथं बसले होते. आणि 2 नारळ घेतला, एक घरी दिला आणि एक या आजींना दिला. चला आता आपण जाऊ देवीकडे. आणि जाताना मित्रांनो इकडे बघा पूर्णपणे माळ नाही, दुपारी एक चिटपाखरू नसते त्या ठिकाणी एका दिवसासाठी लक्ष्मी देवीच्या यात्रेसाठी यात्रा भरते. आणि एक मुलगा आपला मित्र टोपी खाली करताय आणि रुद्र भेटला आपला तिथे, आणि आपले शुभम वगैरे हे पण मित्र भेटले.
आता आम्ही येत नाही असं कधीच होत.
काय खीर खाली नाही अजून?
कुठं आरती ब्लॉगिंग करायला.
होय होय, साधारण 1.5 वर्ष झालं मी ब्लॉगिंग करतोय. बरोबर 12 वाजता आरती सुरू झाली आणि आता आरती झाल्यानंतर आहे सर्वांचा आवडता कार्यक्रम, प्रसादाचा कार्यक्रम.
त्या लक्ष्मी मातेच्या आशीर्वाद घेण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल.
स्पीड 4x केलाय तरी देखील आता मी आभार आहे म्हणतो तुम्हाला. आणि या ठिकाणी खिरीच्या कायलीजवळ लोक तिथेच जमा होते, कारण की प्रसादाला एवढी गर्दी झाली मित्रांनो, काय भयंकर गर्दी. एवढी खीर असून देखील लोक पहिला मला पाहिजे, पहिला मला पाहिजे. या गर्दीत मित्रांनो का लोक असतात काय माहीत. शेवटी थोडासा संयम बाळगला तरी सगळ्यांना मिळते, तरी पण लोक गर्दी लय करायची राव. आणि बघा रांगाच रांगा लागल्या. आणि याच्यामध्येच घडलंय असं हे मी पुढे सांगणार आहे की काय ह्यामध्ये नियोजन थोडंसं फसलेलं. आता इथे एक मित्र मला म्हणला, अरे बघ म्हणलं यात्रेला किती गर्दी आल्या, किती गर्दी, इथं कोण नसते पण यात्रेला किती गर्दी आहे. तर मित्र माझा म्हणला, अरे यात्रेला नाही, सगळी जेवायला तिथं जेवणासाठी एवढी गर्दी झाली आहे, बाकीची वेळ एक कोण नसते. आणि या ठिकाणी हा फडकऱ्याचा मुलगा येताना तांब्या बी घेऊन आलाय, बहुतेक जाताना तो खीर भरून न्यायच्या विचारात आहे. अहो लय खीर आहे शिल्लक, पण लोक गडबडच, मला पहिला पाहिजे म्हणून गर्दी.
सिस्टीम कशी बी असते, गर्दी झाली की सिस्टीमचा अवघड होतो. किती मोठी सिस्टीम असते, काय बी असते, गर्दी झाली संपला विषय. तिथे बघा डायरेक्ट कैली म्हणून घ्यायला लागले. बट्ट्याबोळ झाला सर गर्दीमुळे, लय गर्दी आहे राव.
काय झालं, लवकर उशीर झाल्यामुळं गर्दी वाढते.
हा, आरतीमुळे वेळ झाला हो.
आरती 12लाच होती, बरोबर जेवायचं टायमिंगच आहे. मग काय सर्वजण उपस्थित होते आणि शाळेची मुलं देखील भरपूर आलती. आता मी विचार केला तिथे ताट काही मिळणार नाही, स्वतःच एक ताट धुतलं आणि बघा गावातल्या स्त्रिया शेताशेतातून चालत आल्यात आणि मी शेताच एक ताट धुतलं आणि लागलो मग नंबरात. बघू आता आपला नंबर किती येतोय, साधारण अर्धा तास तर लागेल असा विचार डोक्यात होता. अशी खीर आणली की संपली, अशी खीर आणली की वरपली लोकांनी, सारखं संपायची खीर. आणि या ठिकाणी भात बघा, तो पण सारखं संपायचा, काय लोक सुट्टी देत नव्हते, प्रसादच प्रसाद.
मुलगा हरवलाय म्हणून पुकारायला.
खीर घ्यायला लय गर्दी आहे, पहिला जे मिळाले ते तर खाऊन घेऊ असा विचार करून भात आमटीपासून सुरुवात केली.
जेवण तयार.
एक नंबर जेवण,
गावात टॉप.
दही भात आहे बरं का. काय भागात टॉप, भागात टॉप.
ढूंढने वाले धूप में भी छाव ढूंढ लेते हैं, बीच मझधार में नाव ढूंढ लेते हैं. हे बघा काट्याची इतकीशी छोटी सावली आहे, त्यात देखील माणूस सावलीत बसायच्या निमित्तानं तिथं बसलाय, सावली पाहिजे त्याला.
तर मित्रांनो, मला अशी जाणवली प्रकर्षाने गोष्ट की काउंटर 3 होते पण एक एक्स्ट्रा काउंटर ठेवायला पाहिजे होतं, कारण की ज्यांना रिटर्न घ्यायचं आहे, पुन्हा घ्यायचं आहे, त्यांनी कुठं घ्यायचं, त्यामुळे ही गर्दी व्हायची. कारण प्रत्येकालाच एकदाच घातल्यावर तो पुन्हा येणारच गावात न्यायला, आणि अशामुळे गर्दी भरपूर झाली आणि खोळंबा बी झाला. कारण की एक्स्ट्रा काउंटर नसल्याचं मला जाणवलं. ते एक्स्ट्रा काउंटर जर असतं तर ही गर्दी मात्र नक्की झाली नसती आणि लोक एकमेकाच्या मध्ये पण आली नसती.
शेवटी मिळाली थोडीशी खीर, आता बसून तिच्यावर ताव मारणार आपण.
शेवटी खीर मिळाली बाबा.
आणि शेवटी जाताना आपली दक्षिणा करायची, फिक्स आकडा आपला 101 नंबर मारला.
पावती करून पुढे गेल्यावर या ठिकाणी मंडपात मुली ज्या असाल त्या शाळेच्या, आणि हा आपला चुलत भाऊ आहे आणि चुलत भाऊचा हा पुतण्या आहे त्याचा, म्हणजे आमच्या सागर याचा मुलगा आहे हा, जो सिक्युरिटीमध्ये काम करतोय. आणि हा कावरा बावरा होऊन मुलगा बघायला स्वराज इकडे तिकडे. आता मित्रांनो मुलं शाळेचे भरपूर आले, एवढं मात्र आहे बरं का, कारण की दुपारी सुट्टी होती. सर्व शाळेचे मुलं जिल्हा परिषद असून दे, मनपा, शिवाय गावात ग्रामीण. आणि आता जाताना सबसे कातील गौतमी पाटील या बोर्डाकडे पाहताना तुमची वहिनी वचकीन माझ्या अंगावर आली, म्हणजे टिंब टिंब लावा तिला आणि चला एवढं ऊन पडले कशाला ताप आलाय. तर बायका उन्हात काय चिडचिड करतात काय माहीत. आणि जाताना आता इथे गाड्या, अहो लहान रोड आहे आणि भरपूर गाड्या, त्यामुळे काय होणार आहे, साहजिकच आहे गर्दीच गर्दी. आणि ट्रॅफिकमधनं काढताना साधारण 10-15 मिनिटं वेळ लागला. भर उन्हाचं गाडी साईडला लावली होती. आणि आता ह्या शाळेच्या मुली वगैरे जेवण करून चाललेले आहेत घराकडे, म्हणजे शाळेकडे, घराकडे म्हणजे शाळेकडे. आता या ठिकाणी बघा जाताना मी पाहिलं की यात्रा या पूर्ण माळावर एका ठिकाणी भरते. वर्षातनं फक्त एकच दिवस असते आणि एक दिवशी तो सकाळी भरते आणि संध्याकाळी तर संपते. आता गावातल्या बायका चालल्या ते घरी आणि या ठिकाणी काही बायका ह्या बसल्यात बघा शेतामध्ये भाजी घेत. आणि आता पुढला भाग मित्रांनो हा येणार आहे, तो पहा.